असाही मनात विचार आला की 3 वेळेला खासदारकीला, 91ला खासदारकीला लेकाला निवडून दिलं म्हणजे मला, नंतर वडिलांना निवडून दिलं म्हणजे साहेबांना, नंतर लेकीला निवडून दिलं 3 वेळेला म्हणजे सुप्रियाला, आता सुनेला निवडून द्या. सगळी फिटामफाट, वडील पण खुश, लेक पण खुश, कन्याही खुश आणि सुनही खुश आणि तुम्ही खुश. 90% पेक्षा जास्त कामं ही मी स्वतः केलेली आहेत किंवा 100% केलेली आहे. परंतु काही काहींनी स्वतःच्या पत्रिकेमध्ये, पुस्तकीमध्ये दिलेले की हे आम्हीच केलं. आत्ताच्या विद्यमान खासदारांचं पुस्तक बघायला मिळालं, त्याच्यामध्ये नगरपालिकेचं इमारत, त्याला पैसा सगळा दिलाय मी, डिझाईन केलंय मी, ते जुनं नवं डिझाईन एकत्र करण्याच्या करता मी इतक्या आर्किटेक्टला सांगितलं, बघा पूर्वीची इमारत वेगळी होती आणि ती नवी वेगळी होती, आता एकसारखी दिसती. त्या नवरोजगार मिळाव्यात मित्रांनो, यामध्ये साधारण बऱ्याच मुलांना मुलींना नोकऱ्या मिळाव्याची अपेक्षा होती, परंतु 10,000 पेक्षा जास्त मुला मुलींना नोकऱ्या मिळाल्या. 10,000 काही कमी आहे? काहींनी टीका केली, काय एवढा मोठा कार्यक्रम केला आणि 10,000 मुलांना मिळाले. अरे 10,000 कशाला म्हणतात? आपण कधी 1000 तरी दिल्या का? हे बरोबर नाही. बारामतीकरांना सगळ्यांना माहिती आहे की फॉर्म भरल्यानंतर शेवटची सभा फक्त व्हायची, संजय व्हायची की नाही? आता का सगळीकडे फिरावं लागतं? काही वेळ आणली. आम्ही सांगत होतो ना आम्ही करतोय, बरं मी करू शकत नाही का? मी राज्य चालू शकत नाही का? प्रशासनावर माझी पकड नाही का? अधिकारी माझं ऐकत नाही का? आज माझा प्रशासनावर नाही म्हटलं तरी पकड आहे, हे कुणी नाकारू शकत नाही. हे मी माझ्याकरता करत नाही, हे मी बारामतीकरांच्या करता करतो. तानाजीराव, तुम्ही म्हणाल कशा करता आता ह्याला आमदारकी असताना खासदारकी कशाला पाहिजे? केंद्राचा पैसा आणायला खासदारकी पाहिजे. केंद्राचा निधी आणला तर ह्याच्या कितीपेक्षा कितीतरी पटीनं माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघाचा कायापालट होणार आहे. आता अनेकांना कधी नव्हे ते फोन यायला लागले. ज्यांना फोन आले त्यांना समोर उभं केलं, याचं नाव काय तर सांगता येणार नाही. फोन आलाय, पोपटला फोन आलाय, विकासला आलाय, भरतला आलाय, किरणला आलाय, पण उभा केलं तर जरा गंमत होईल. सुप्याची लोक अजून जरा गडबड करतात, आला काय ह्या दिवसात कसं काय सोडायचं, या काळात कसं सोडायचं? अरे कशाचं सोडायचं, कशाचं धरायचं?
आज मार्केट कमिटी कोण करतंय? मार्केट कमिटीचं भूमिपूजन केलं, पैसे नव्हते, 7.5 कोटी रुपये त्या सुनील पवारांना विचारा, मार्केट कमिटीचे मंजूर करून दिले का? 7.5 कोटी रुपये. यामध्ये कृपा करून भावनिक होऊ नका. काही काही गावांच्या मध्ये जरा वेगळं चाललेलं आहे, काय रे करायचं, कसं रे करायचं, या वयात कसं करायचं, तसं नाही. प्रत्येकाला भरभरून तुम्ही दिलेलं आहे. आता आपला कामाचे दिवस आहेत, आपले विकासाचे दिवस आहेत. कुणी काही सांगितलं की आम्ही करू, ते करूच शकत नाही, कारण केंद्र सरकार त्यांच्या हातातच नाही तर काय करू शकणार. मी खोटं नाही सांगत, मोदींची राष्ट्रीय सर्वे झालाय, त्याच्यात 65% लोकांनी सांगितलं देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा मोदी व्हावेत म्हणून. ते माझ्या निवडणुकीत कधी माझी भावंड फिरली नाही राव, आता गरा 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 फिरायला लागली, पायाला भिंगरी बांधल्यासारखं. अरे तुमचा भाऊ होता तेव्हा तुम्हाला फिरावंसं नाही रे वाटलं, आणि आता उद्याच्याला मतदान झाल्यावर परत फिरायला जाणार आहे तुम्ही? तिथं परत अजित पवार आणि अजित पवारचेच कार्यकर्ते आहेत, दुसरं कुणी येणार नाही. हे नुसतं आऊट घटकेच आहे. ते कसं पावसाळ्यामध्ये छत्र्या उगवतात ना, तसल्या छत्र्या उगवल्यात की मतदान झालं की सगळ्या छत्र्या पार परदेशात हवाई सफर करायला जातील. सगळ्यांना तीच सवय आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, मी अजून पण फार तोलून मापून बोलतो. एकदा जर मी तोंड उघडलं ना, ह्याच्यातल्या कित्येक लोकांना फिरता येणार नाही, फिरता तोंड दाखवता येणार नाही. जाहीर माझा त्यांच्यावर त्यांना सांगायचं आहे. उगेच मी गप्पा बसलो म्हणजे फार वळवळ करता काय? आज काही जण म्हणतात मी पक्ष चोरला, मी पक्ष चोरला नाही. उद्याच्याला घरातल्या शिवाजीराव इथं बसले आणि उद्याच्याला शिवाजीरावांच्या नंतर पुढच्या पिढीनं ते काम हातात घेतलं तर शिवाजीरावांनी म्हणायचं हे काम माझ्या पुढच्या पिढीनं चोरलं. अहो त्यांच्याच हातात जाणार होतं, चोरलं काय चोरलं? त्यांचा अधिकार होता ना. आणि माझा एकटाच आहे का? छगन भुजबळ होते, हसन मुश्रीफ होते, दिलीप वळसे पाटील होते, प्रफुल्ल पटेल होते, धनंजय मुंडे होते. आज 80% आमदार माझ्या बरोबर जातात. मी काय त्या आमदारांना पैसे दिले म्हणून जातात? काहीतरी आम्ही जे काही लाईन धरलेली आहे, आम्ही जी काही भूमिका घेतलेली आहे ते पटली म्हणूनच जातात ना. तुम्ही म्हणाल ते सगळं 100% बरोबर. तुम्ही म्हणायचं 2014ला भाजपला पाठिंबा, भाजपला पाठिंबा म्हणायचं, आता मागा मागा, आता 19ला पाठिंबा पाठिंबा, पुन्हा मागा मागा, असं कसं चालेल?
असं नाही चालत. आणि त्यामुळं मी कधी कुणाला अडचणीमध्ये आणणार नाही, पण प्रत्येकाने पुढं मतदान करत असताना पुढची कामं करण्याची धमक आणि ताकद ही कुणामध्ये आहे एवढं तर डोळ्यासमोर आणण्याचा तुम्हाला अधिकार आहे. अजून कमीत कमी, कमीत कमी मी सांगतोय लक्ष्मण, कमीत कमी 10 वर्ष अजून काम कोण करू शकतं तुपे? ही वस्तुस्थिती आहे ना, ही तर कोणी नाकारू शकत नाही. मी फार 20 वर्ष सांगत नाही. आणि त्याकरता माझ्या जीवाभावाच्या सगळ्या सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, माझ्या महायुतीचे घटक असणाऱ्या सर्वांना, आमच्या देवेंद्र फडणवीसांनी पण अनेकांना मिटिंग घेऊन समजावून 4 गोष्टी सांगितल्या, त्यांनी ऐकल्या. आणि आत्ताच्या घडीला बारामतीकरांनो, बारामतीचं काय करायचं ते तुमच्या हातात आहे, परंतु राहिलेल्या 5 विधानसभा मतदारसंघामध्ये आपला उमेदवार हा आघाडीवरच राहणार आहे. तुम्ही म्हणाल कसं, तिथं हर्षवर्धन पाटील, दत्तामामा भरणे, दशरथदादा माने आणि मला पण मानणारी काहीतरी 4-2 तर असतील की नाही, का काहीच नाही मानणार मागे, ती सगळी आम्ही एकत्र आहोत. इथं रमेश आप्पा थोरात, वासुदेवराव काळे, राहुल कुल आणि बाकीचे सगळे, तिथं आमचा पण काही खारीचा वाटा असेल का नाही? इकडं VIJAY SHIVTARE सभा घेत आहेत 11 तारखेला. त्यांनी मला दाखवले कुणाकुणाचे फोन आले. मित्रांनो, मला इतकं वाईट वाटलं, काही काही लोकांनी रात्री रात्री फोन करून माघार घेऊ नको, माघार घेऊ नको, तू फॉर्म ठेव, फॉर्म ठेव. तुम्हाला दाखवले ना ते नंबर कुणाचे होते, तुम्ही म्हणाल काय राव, कुठल्या पातळीवर राजकारण चाललं, कुठल्या थराला राजकारण चाललं. मला दाखवले, एकनाथरावांना दाखवले, देवेंद्रजींना दाखवले. बरं, आलेले फोन तुम्हाला जर गणेशला रात्री मी 11:30-12ला फोन केला तर गणेशच्या ह्याच्यात येतोच ना माझा नंबर, ते तर झाकून राहत नाही. म्हणजे इतकं वाईट वाटलं राव, मी ज्यांच्याकरता जीवाचं रान केलं, काही बाकीचं बघितलं नाही, आणि ह्या पद्धतीने इतक्या खालच्या पातळीवर राजकारण चाललंय. तिथं VIJAY SHIVTARE, तिथं बाबा जाधवराव, दादा जाधवरावांचे चिरंजीव, ते भाजपचे नेते आहेत. तिथं राष्ट्रवादी काँग्रेस दिगंबर दुर्गाडे, जालिंदर कामथे, अशोकराव टेकावडे हे सगळे भाजपमध्ये सहकारी आहेत. मित्रांनो, तिथं मी दादा जाधवरावांना भेटायला गेलो, दादा जाधवरावांना भेटलो आणि दादा जाधवरावांची तब्येतीची विचारपूस केली, कारण मी त्यांच्याबरोबर 5 टर्म आमदार म्हणून काम केलं होतं.
दादा जाधवरावांना मी विचारलं कशी तब्येत काय, त्यावेळी अजित मी बसून माझं व्यवस्थित चाललंय, पण मी इथं 25 वर्ष आमदारकी केली, मी माझ्या गाडीत बसून काही काही लोकांना भेटणार आहे. म्हणजे प्रमुख प्रमुख लोक गावाची असतात ना, की ज्यांच्या मागे जरा एक वजन असतं, आणि त्यांना जाऊन भेटणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की सुनेत्रा पवारांना आपल्याला मतदान करायचं. म्हणलं कशाला, नाही तू महायुतीचा उमेदवार आहे म्हणून तर करायचंच. पण मला त्यांनी एक आठवण सांगितली, म्हणले अजित मी 69 वर्षाचा होतो, 69, आणि 69 वर्षाचा असताना तुझ्या काकांनी म्हणजेच पवार साहेबांनी 2 सभेमध्ये हा गडी म्हातारा झालाय, या गड्याला बाजार दाखवा, आपल्याकडं बैल असल्यानंतर बैल म्हातारा झाल्यानंतर आपण बाजार दाखवतो, अशा पद्धतीची मी त्यांना दैवत म्हणले मानायचो. पण त्यांनी मला बैलाची उपमा दिली आणि म्हाताऱ्याची उपमा दिली. मी 69 वर्षाचा होतो तरी दिली आणि मी पराभूत झालो आणि अशोक टेकावडे तिथं आमदार झाले. अर्थात त्याला कारण अशोक काळभोर तिथं खालची मतं त्यांनी घेतली, त्याच्यामुळे मताची विभागणी झाली. मीच अशोकराव टेकावडे यांना उमेदवारी दिलेली होती, आपल्या शिवाजीराव अण्णांचे जावई, ही वस्तुस्थिती. ते म्हणले अजित मला काय रे वाटलं असेल, बाजार दाखवा, बैल. म्हणजे प्रत्येकाने आत्मपरीक्षण केलं पाहिजे राजेंद्र ढवाण पाटील, की मी पण बोलताना एवढा तोलून मापून बोलतो की पुढं काही वर्षांनी ते बोलणं माझ्या पण अंगलट यायला नको. आणि निव्वळ ते म्हणजे मनातली खंत त्यांनी बोलून दाखवली, बरोबर नाही हे सगळं. आणि त्याच्यातनं कुणाकुणाला भावनिक केलं जातंय, त्याच्यातनं काही त्या ठिकाणी सांगितलं जातंय. नुसतं पार्लमेंटमध्ये भाषणं करून माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न सुटत नाही. हा अजित पवार पण भाषणाच्या बाबतीमध्ये मेहता नंबर 1चा आहे. माझा पण एकदा जर लागली पट्टी तर मी पण भाषणं करतो, पण मी भाषणही करतो आणि मी कामही करतो. मी विकासाला निधी पण आणतो आणि मी एखादं काम वाजून त्या ठिकाणी करून घेतो आणि लोकांना रिझल्ट देतो.